चला भावांनो, आता आपण तुली सुवेळा माची बघायला. मगाजून तुम्हाला हेच म्हणाल होतो, पण त्याच्या अगोदर काय काय पॉईंट होते ते दाखवतो तुम्हाला. तर आता जाऊया आपण खरोखर सुवेळा माची बघायला. सुवेळा माची हे बार अगोदर घातलेलं आहे, आत्ता घातलेलं आहे?
घातलेली ढासळून आली वरतून.
हा हा, आता घातले बी. म्हणजे बघा राहू, त्यांना तेवढी पण टेक्निक अजून कळालं नाही. अगोदरची लोक कशी बांधली असतील मग? इथं बारा घातलं बघा तिने, आणि अगोदरच्या लोकांनी कसं केलं असेल.
ते वरचं सगळं ढासळलं म्हणून ते चॅनल घालून सपोर्ट केला वाटतं ना.
कोणाचं मंदिर आहे बरं तिथं? अरे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा भावांनो, तिकडे तलाव आहे, तलाव. आणि आता पण चालली सुवेळा माची बघायला.
दोन्ही साईडला, इकडचा पण दिसतो आणि इकडचा पण दिसतो.
काय
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. पण एवढ्या ह्याच्यात बघणार कसं तिने, आहे का ना राहुलला?
दुर्बीण रे.
दुर्बीण बघू तिथे. गणपती बाप्पा मोरया, गणपती दर्शन घेऊन आता पण चाललेला भावांनो. कसा आहे दगड, डोंगर म्हणा डोंगर. आणि काळं आहे राहुलला, कसला कसला असेल विचार करा की. चला जाऊया, मोबाईलची बॅटरी कमी झालेली आहे भावांनो, तिथे गेलो आपण करूया व्हिडिओ. भावांनो इथे एक चोरवाट आहे आतमध्ये, ते बघा दाखवतो तुम्हाला. तिथली का चोरवाट, ते डायरेक्ट तिकडे दरीत जात्या. दरीत कशी तर कोणास ठाऊक. आपल्याला तर जायचं नाही बाबा, आपण जाऊया चला. आत्ता पण आलोय सुवेळा माची बघायला. पोरं खाली उतरलं तोपर्यंत आपण थांबूया.
सौरभ पाणी दे जरा. आणि आपलं इकड ड्रोन काढ तुझं.
ड्रोन काढा बाबा.
ड्रोन आहे का तुमच्याकडे?
नाही नाही नाही.
कुठला ड्रोन? आमचा योच ड्रोन असं मोठं करायचं आणि काढायचं.
लोका ड्रोन तयार चॅनलवर जाणार आहे.
हा ब्लॉक
हा होय,
चॅनल
कोणते?
SB365 Journey.
SB journey.
SB365 Journey टाकलं घेते बा.
नाही नाही, ड्रोन नाही.
ड्रोन नाही अजून घ्यायचा आहे ड्रोन.
नाही,
नाही, आपण सगळे आलो त्याला.
पाणी प्यायला.
आवाज येईन मग ते पुंग पळत यायचं, आवाजात पळत यायचं.
झालं ना आजा आजा आजा.
ए भाऊ लागल.
तो इथं धोका चालले.
तुम्ही चालले का तू?
हा.
हा आता आम्ही जाणार आहे की.
ये दोन भारी पलीकडून आहे का मावळे पण?
हिशोबाला एवढं मवळ एवढा दोन.
जायचं काय तेवढी रिस्क घ्यायला पाहिजे.
लाईव्ह नाही चॅनल.
जाणार आहेस तू?
ए मग काना घालते नाही तो आली कशासाठी?
जाऊन ये जगलाच लागून तू मग उतरत असलं तर.
कोणतं चॅनल आहे?
SB365 Journey
युट्यूबला हो, लाईव्ह येणार आहे.
द्या इकडे सर्च मारतो.
चॅनल आता काढले.
ए, तो ये सबस्क्राईब मारून घ्या एकदा.
आता नवीन चालू केली.
अरे वाटलं सबस्क्राईब तुम्हाला.
आता काढले आता.
आम्ही ब्लॉग मध्ये आलो म्हणजे संपला.
ते चॅनल आपण ब्लॉक मध्ये आपण यायचं.
सबस्क्राईब किती आहे? 13 जण आहे आम्ही पुरे. 13 सबस्क्राईब. आता 365 जोडचं ते काहीतरी आहे त्याचं.
नेट चालन नाही. हो ना, नेट चालन झालं ना.
तू चालते का रे हॉटस्पॉट?
एकदम बघतो मला.
इधर इधर जाऊया, चल वर. तू वर चालला, एक एक माणसावर चालायचं. तर माझा व्हिडिओ कर पहिला.
आता मी जातो.
माझे नाही बघाय बरं जा.
दादा, मला पोळायला पाया पडायला यायचं, खाली उतरे पण उठून.
माझ्या पोळ्याला पाया का पडताय? घोरपड चढलं चालायचं आपण पण.
गरपड आहे ना, चिटकत होते. फायनली सदा गेलाय वर. त्याला मधाचा मोह बघूनच त्याचं मला वाटतंय खाली गेल तो. ते पोचलाय सध्या.
पलीकडे काय दिसते?
दरी दरी.
मऊ कुठं आहे?
फायनली चला आपण पण जाऊया.
ते हातात घेऊन कसं येणार?
बंद करतोय व्हिडिओ मी.
उतरताना मी सांगतो तसं उतर. मी कसं फास्ट चढलो तसं उतरायचं पण शिकवतो तुला. चल, महाराजांचं वंशज भरतात आपण, त्यांची जाण ठेवली पाहिजे का नाही आपण?
तिकडे
तिकडं आहे काय? नाही, गोल काय आहे? तर भावना, तिथं तुम्हाला माझा पोळा दिसत असेल बघा, तिथे कडाला दिसला का माझा पोळा? डेंजर आहे पण याच्या मारे मध्ये माशा एवढ्यावर कशा काय लावल्या? चला भावांनो, हे बघा दरी बघितला लागलं की दरी जाई इथे कडाला कोसाळीकडे डायरेक्ट कोसळताय तुम्ही मग. चला जाऊया आता आपण. सगळं आपल्याला अजून बालेकिल्ले फिरायचं भावांनो. चला जाऊया. तर भावांनो, ही सुवेळा माची नाही आहे, दुसरंच काय तर आहे. ते नॅचरली झाले म्हणतात गोलखड्डा. चला आपण सुवेळा माची बघायला जाऊया. अरे सौरव, इथं काय असं कसं पूर्ण पॉईंट दाखवल्याशिवाय जाणार नाही आपण भावा. दाखवायची ही पण चोरवाट. अय शपथ रे, डेंजर आहे सौर्या, डेंजर. अरे सौर्या, डेंजर आहे भाई तो. इथनं डायरेक्ट येत आहे की इथनं लोक कसं जात असेल रे बाबा. चला जाऊया आपण ते गेले तिकडे. चला बाबांनो, कसं बांधले बघा की.
टेक्निक बांधला पूर्ण. तुम्ही गेले कुठे?
हो, इथनं इथनं इथं आले. रस्ता आहे हो यो सवरा काय म्हणून सांगते, तलाव आहे म्हणे. नाही सवरायचे.
तुला माहित चालू आहे ना?
मग
एवढ्याच्यात ऐकू गेलं पण सांगितलं.
पहिलं तूच म्हणलेलं रे, माईक चालवायच्या अगोदर तूच म्हणलास.
जात आहे बघ.
हे बाबा जुना काळातलं जात आहे जे आपल्याला आता हलता हलत नाही. आपल्याला हाय ते जातं फिरवायचं म्हटलं नाकी नऊ देत. <laughs> मग मानलं पाहिजे तिकडच्या लोकांना. अये वा, अजून बालेकिल्ला फिरायचं आहे आणि मोबाईलमध्ये चार्जिंग कमी. पॉवर बँक घेऊन यायला पाहिजे थोडं, आहे की नाही? अर्धा घंटाचा पॉवर बँक घ्यायला पाहिजे होतं. पोरं कुठं आहे बघ. चला भावांनो, एक शपथ चालून चालून पाय दुखायला रे बाबा. पण हिंमत काय आमची अजून मोडली नाही किल्ला बघायची. एवढ्या अवघड असतात ना जायचं आपण. चला चला चला, मोठा आहे ह्यो. तेवढा बघाय म्हणलं की खाली. हा चुकवाले राहुल या लवकर.
लय मुक्काम करू संध्याकाळी.
पुढं जाय तिथं, पुढं जाय.
सकाळी लवकर उठा.
ओ भैया
आम्हाला घेतलो मग डबल.
घेतली की ब्लॉग मध्ये?
ऐका ना, संजीवनी माचीला जायचंय. संजीवनी माची डबल बालेकिल्ला चढायचा आहे रस्ता पलीकडून फिरून यायचं का असं गोल.
नाही, इथनंच जायचंय की बघा ती.
आले त्या रस्त्यानं जायचं.
हा, आले जर रस्त्याला जाणार आहे, पण संजीवनी माचीला सरळ जायचं, फिरून यायचं का ऑफिस का मागे?
फिरून नाही यायचं.
फिरून नाही तर तो दरवाजा दिसतोय काय तिथनं सरळ आहे बघा वाट तिथं.
हा, ती झाडं दिसतात का हिरवी झाडं? हा, तिथनं रस्ता आत जायला.
पण त्याला सरळ आहे ना.
होय,
नाही आहे की धरा काय तर असेल की तिथं.
एक एक माणसं चढा.
लाईनीमध्ये एका
चला.
सपोर्ट
कधी येणार सर?
18 तारखेला.
बारकेल मध्ये घ्यायला लागले सांग हे बघ आणलं. बारकेल मध्ये घ्या.
चला चला, 18 तारखेला येते बा. ओके चला.
इथल्या बाहेर गेल्यानंतर इथं पण संडास बांधला.
जुनी टेक्निक बाबा संडास करायची.
डायरेक्ट महिला खाली पाणी पण इथंच वापरायचं.
हम्म हम्म हा माकडा.
संडास आहे ना, संडास आहे. तिथल्या मावळ्यांना बाहेर करून.
चला जरा पुढे.
कुठनं जायचं रे वर? इकडनं जाऊया. शपथ, हळू या ना, पडचिला आला चिकू आला. हे झाला शेवटचा एंड. हे खाली मारुती ये की चोराड आहे खाली कुठं?
ऐक ते बाहेर पडायचं ते काय तिकडे.
तिथं पण चोराडच आहे. हे किल्ल्याचा एंड झाला ना आता शेवट.
थांब, की किल्ला दिसतो.
अजून तिथं पुढं आहे. इथनं किल्ले दिसतात.
इथनं गेलं तर सिंहगड आहे इकडे. काय काय सांगते तू बाबा, ऐकून
बाबा लिंबू सरबत पिताना विचारायचं. चल
11 वाजले.
चल जाऊया, चल.
लागलं.
खाली नाही कुठं नाही कुठं इथनं जाऊया, कुठं नाही इथनं नाही वाटतं रे.
खाली यायचं आता खाली.
चला मग.
रिटर्न बालेकिल्ल्यात जाऊया आता.
आता बालेकिल्ल्यात जाऊया भावांनो, चला.
फिरून येतो.
तर भावांनो, आता आम्ही थांबली मामापाशी काकडी खायला. मस्तपैकी काकडी बघा, 20 रुपयाला एक काकडी आणि ती पण तीनच राहिलं शेवटची. नशीब आमचं चांगलं आहे, आहे का नाही मामा? चांगलंच म्हणायचं नशीब आमचं आता, आहे की नाही? चला.
खाली कुठून?
तर भावांनो, आता आपण चालली बाले किल्ला बघायला. चला जाऊया. हे शॉर्टकट रस्ता काय कोणास ठाऊक.
तर तुझ्या आईला त्यात कोथिंबीर कमी आणि दुसरंच काहीतरी लागत होती ती.
हे बघ भावांनो, डेंजर रस्ता आहे पूर्ण. चला जाऊया आता आपण.
रोटरी जळक्याला उडायला दिला खाऊच वाटत. चांगला होता ते पण गिफ्टा गेलता पण चांगला होता.
व्यवस्थित चाला पाहिजे ना, कडला आपलं दरीच आहे.
इथे बाहेर दिसतो
हे बघा भावांनो, फुलं मस्त वेगळी फुलं आहे इथे सगळं, आहे की नाही?
ते लव्हेंडर कलर वास कसला वेगळाच याला.
क्या है स्वराज?
जंगली फुलं काय तर महत्व असणार आहे.
चला, या महत्वाच्या मधनं बारीक बारीक सरपटत काहीतरी येईल.
तू फुलाचा फोटो काढायला जा ना, असं येईल बाहेर रांडाय माझा सेल्फी फोटो काढायला लागला म्हणणार माझा.
बस करून
Can I speak to selfie?
बुटाला grip गेलं वाटतं तुमच्या. माझं बूट घसरीन झाले. मी जास्त वापरत नाही बूट.
बोटाची ग्रीप गेला तुमच्या बहुतेक दोघांच्या. माझ्या बोटाची ग्रीप काही गेली नाही अजून. दगडा पाहिजे रे.
अरे बरोबर आहे. मगाशी आपण खालचं ते बुरुज बघून गेलो नाही तिकडं, आणि ते सरळ रस्ता येत होता ते इकडे येत होता.
हा तिकडं आलाय रे.
ते मुंबईवाले इथनं झाले आहेत आणि इथनं खाली उतरून मग तिकडे आले.
चला चला जाऊया आता.
इकडं
ऐसा है वो ट्रैक दे. अभी इसको मर्दपणा लगेगा.
थांबा बाबा, बसून जाऊया मग थोडं.
थोडा वेळ मांड्याला विश्रांती देता का राहुलदा? चला
भाऊ कसा उतरलाय?
चला भावांनो, जाऊया आता आपण बाले किल्ल्याच्या दिशेने.
धरून धरून जायचं पाईपला.
धरा पेपरला. सदाशिव भीमराव भोसलेला कशाला धरायची गरज नाही असं म्हणता म्हणता आपल्याला धरा लागणारच आहे म्हणा.
आईच्या गावात
हे काय राहुल, हे काय
हे डोंगर आपण आपण आले लोक
मला आवड झाली.
पावर आले.
मी कशी येऊ येणार आपण पण भावा. अवघड आहे गिरी राजगड. भावांनो इथं मज्जा आहे, खरी मज्जा तर ही आहे भावांनो. का
व्हिडिओ करलास ना?
होय.
हा, हे असं शॉर्ट व्हिडिओ करून टाक आम्हाला पण घरच्यांना दाखवाय बरं. बोच्यानं असं चढलं म्हणून आम्ही.
चढा चढा.
अरे त्या भागात तर बघ ग्रीप सकट गेलं तळू उडून बुटाचं.
अरे
अरे वर चाल.
गडावर आहे, नंतर करतो.
ए तरी इथं आम्हाला थांबली इथं मरदा उन्हात. चला लवकर वर.
चला भावानो, तिने जवळ गेला तर आपण वर जाऊया मस्तपैकी. चला, आपण त्यांच्यापेक्षा फास्ट जाते भावानो, आपल्याला लय विचार लागत नाही, आहे की नाही? एवढा उशीर लागलो कसं आहे
मोबाईल आता हे सध्या
मोबाईल व्यवस्थित ठेवा.
कुणाचा?
हे इथनं हे हलतंय सगळं.
घालते मोबाईल व्यवस्थित ठेवा.
माझा मोबाईल पडत नाही रे, मी मोबाईल हेरायला लागलो काढकोला.
मग खाली उतराय पण किती किलोमीटर आहे? मग
इथनंच उतरायचं आहे, इथनंच जायचं बाळ.
तिकडे जायचं ना?
नाही नाही, इथनंच जायचं,
इथनं जायला लागते.
आले त्या रस्त्याने जायचं, होय की नाही राहुलला?
ए तिथं पुढनं आहे की बाले किल्ल्याला
ए तू चढ का तुम्हाला वर?
पुढनं उतरायचं.
गावात
राहुलदा चढा, पायपल धरा की, घाबरू नका.
हला लागली ती पाईप.
हलणार किती पण पडणार नाही थोडा ते.
हात काढा बाहेर, हात बाहेर काढा सांगतो, हात बाहेर काढा, पाईप धरतो इकडे.
त्याच्या आईला बूट घ्यायला लागते दुसरा काही बरं म्हणलं बघ.
मला तर सगळ्याच गेले ना
चला भावना, आता आपण थोड्या काय
असं वाटतंय घरातल्यांना खरंच वाटत नाही बरं काय.
मग
मी काय माई बहीण मध्ये हे पण जातो की आता म्हणा ही बघ.
यप्पा. मोबाईल फाडला असता की मागडा आहे. अरे बापरे, अवघड आली रे बाबा. अरे डेंजर आहे रे बाबा.
तुला सोडा रे म्हणणार
इथं पर्यंत भावांनो पायरी आहेत.
तुझा तुझा पुढे पहिला.
हे बघा, एवढ्याच पायरी आहेत. ह्याच्यावर आपल्याला असं जायचं. आता कसं जायचं?
हे बघा हे
पाय ठेवायला तुम्हाला मोबाईल होती, तुम्हाला सोपं वाटत असेल, पण जवळ आल्यावर कळणार आहे.
सगळ्यांना सोपं वाटतंय बघा हे.
चला आपण करूया सुरुवात. मला माहिती आहे तुम्हाला सांगाय करणार. सदाशिव भीमराव बसले आपण मर्दा. ये
तुला लवकर दिसत नाही नंतर चांगली उपशीर.
ह्याला जातो.
हा हे जा राहुल.
हे उतरताना कसं शक्य रे?
शपथ, उतरता येते थोडं, उतरायचं काय नाही.
अरे उतरा पोहोचू राहुल तिकडनं हाय वाटत उतरा.
मी सांगतोय
कुठं
तिथं गेला की उतरताय बघा तुम्ही. हळू धरून फक्त सोडायचं नाही, सोडला की गेला तुम्ही खड्ड्यात.
राहुल
जा रहे हम.
यांचा व्हिडिओ करूया.
मला जमल पाहिजे.
येते काय देऊ काय? ए ठीक आहे इथे हे जरा, हे जरा
या लवकर.
जरा कसं आहे नाही नाही मी धरते की
मी वगैरे राहिलो तुम्हाला.
धरले ना या. हो कसं आहे.
राजगड किल्ला म्हणतात त्याला. सबका बाप एक.
क्या बोलते, सबका बाप है.
उतरताना काही शक्य नाही बाबा.
हे उतरा येते उलट सोपं आहे राहुलदा. हे फक्त आहे का ना धरून उतरायचं आपण. प्रॉब्लेम कशाचा आहे माहिती आहे का? तुमच्या वजनाचा प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. तुम्ही पण हलका असला की चढला चढ चढ झाला असता वर.
आपलं वजन नाही रे, त्यामुळे तसं आपण जातो. सर तू वर चल आता.
माझं 67 किलो वजन आहे.
आमचं 55 आहे. चला भावानो आता जाऊया. या राहुलदा,
शेवट आहे खरं बाबा.
मजा यायला लागली आम्हाला, मजा पण यायला लागली आणि फाटा पण लागल्या भावानो.
गाव वज म्हणत आहे राजांचं.
आता असं चढायचं भाऊ, इथं सपोर्ट नाही काही नाही.
इकडे आलो असतो मी.
हा
असं असतं तर पहिला इकडे आलो असतो. यांनी गेली आपली तिकडे फिरून.
आता कसं चढायचं सांगा, एक जर तुमचा पाय घसरला तर डायरेक्ट खाली जाणार भावानो तुम्ही.
हे आता हळू सर.
तुम्ही जावा,
राहुलला या तुम्ही.
नाही जाऊ धरायला का.
या ठीक आहे.
हे गेला बघा कसा सनकत. मी पण सनकत जातो. राहुलला वर जावा पहिला तुम्ही, मी खाली जमतो इथं. काय
हा? काय बाबा सांग, तिथनंच जातो.
हळूहळू जावा. काय करा माहिती आहे राहुल, छाती खाली टेका तिकडे पुढं, म्हणजे पडला तर तिथं पडशील, खाली येणार नाही. फक्त भार तुमचं पुढं, वजन तुमचं पुढं पुढं टाका सगळं, काय टाकायची मागं काय टाकू नका. मजा. अरे मग आलो कशाला आपण इथं, मजा घ्यायला आली, सदा घ्यायला आली.
होय.
गोवाच बघा,
वाघ आहे का बघ एखादा?
ए बिबट्या बसलाय.
पायऱ्या दिसल्या शेवटच्या. चला एवढा तर काशी ना पायऱ्या तर दिसल्या.
बिबट्या बिबट्या म्हणा इथं.
इथलं आलतो. चला वर जाऊया. हे काय मोठी गोवा आहे,
तिथनं आपल्याला दिसत होती मी तुला.
हे मोठीच वाटतं ही गोवा,
तेच की तिकडून व्हिडिओ दिसत होती.
ही गोवा. चला बाबा मग जाऊया आता बालेकिल्ल्यावर आपण.
जोश. अभी इसको तो शुरुआत हुई, देखो आगे.
आलो की जवळ आलो.
आता मला ती चढून आले म्हणलं ही का चढणार नाही आपण? ना आहे का ना राहुलला?
दरवाजा दिसला आम्हाला बा.
आता इथनं दिसते म्हणजे ते
कुठलं ते वय टोक. हा लय उंचीवर आलो की आपण, ऐक ना.
या गडात आलोय भावा चालत इकडं आलोय फिरून,
खालनं दिसायला गड बारका वाटतोय राहुल, आहे का नाही?
इकडं आलो.
खालनं बारका वाटतोय पण वर येईल तसं उंची वाढतच जाते की.
पुढं सळ्या नाही आहेत, तिथल्यासारखीच आहे कसरत.
मी सांगतोय तसं चढा मग. जाऊ का पहिला मी?
पण तुम्ही या खाली, आपल्या खाली घेऊन जातील.
बहुतेक इकडं आलं राहुलला तिकडं जायच मार्ग आहे 100%.
असला तर बरं होईल.
त्यांना विचार की तिकडं आलाय का, यायला येतंय काय?
सवरपणे राहुलला लय घाबरलं भावनो.
हा काढ मग आपण रांडाच्या आमच्या मागे येत असतो.
अरे मागे थांबते म्हणजे मी पुढे जाऊ काय आता सांग. घंटा. अरे माकडा तुम्ही दोन्ही हात ही तर कोण चाललाय, मी एका हातानं चालली, कळलं काय? ती पण व्हिडिओ करत करत चालली, दम लागते असं करायला. चला भाऊ इकडे झाला काय आपल्याला काही नाही.
तिथूनच उतरायचं.
ए हे हे एक नंबर भावा, चला म्हणलेलं मी तुम्हाला, चला. ऐकत नाही माझं देवा मारे देया. राहुलला
राजाचा गड आणि गड्यांचा राजा.
चल बाबा,
लय डेंजर. राहायचं आहे बघा इथं.
आलो की राहुलला वर.
पण उतरायचं की.
उतर तू स्वतः उतरायचं तुमचं मग नाही कसं पण उतरतो.
तिथून उतरायचं. त्यात काय अवघड आहे?
अरे आले कसं पण. आणि फोटो वाढ खबर तुम्ही येत नाही का?
बाले किल्ल्यात आलेला आहे.
चला भावांनो, बालेकिल्ल्यात मी पोचलेलो आहे. आता पण पुढचं दाखवतो. नक्षीकाम केलं भारी आहे का नाही किल्ल्यावर? चला चला भावांनो जाऊया.
आलं घरे सूर्यांशी आलं बसले. पॅनल लागला ना यांचा
कोणाचा
कोणाचं
बीजेपीचा आई घातली.
मग नाहीच लागणार रे, कुठंच लागायचं ना.
रस्ता सगळा ढासळा घेतला
याला मोठा शॉट होणार आहे मग महानगरपालिकेत.
होय,
शेवट.
शेवट त्याला माझा किल्ला बाबा.
किरणी देवी मंदिर.
तर तो फिर्यादी गडाच्या मुख्य सदरेवर आणि बालेकिल्ल्यावर जिथे महाराजांचं 25 वर्ष वास्तव्य होतं, त्या दत्तबुरुजांवर महाराजांनी सेल्फी दिली.
नाही राहुलला उतरायची जागा इकडनंच आहे. ह्योच आहे मार्ग उतराय.
चला भावांनो, जाऊया पुढं आता.
हो.
आता आपण ऑलरेडी जननी देवीच्या मंदिरात भावांनो. यामध्ये पण तोडफोड केल्या मुघलांनी, मुघलांच्या आईचा टकूच मुघलांच्या, आहे की नाही?
हे पॅनल लागले भाजपचं.
चला हळू हर ढासळू की
अभिजित कोळी 871 मतांना आघाडीवर आहे.
मग अभिजित कोळी आपलं काय
चालू झालं आपलं.
आघाडीवर आहे किती
871 मतांनी.
बिंदास येते, बिंदास, एवढं तोडत नाही.
या टायमाला येते मग.
एवढं लेट थोडं नाही मग आता झालं सोड.
बिंदास येते.
एवढं तोडत नाही मिलेट. चला भावांनो, आपण जाऊया आता.
तुला उधळा गुलाल.
आणि मंगेश चव्हाण का फिक्सच होता तो. आता म्हणून सरकारनं आपल्या दोघातच होता, याचा तर नाही घालणार काय.
चला भावांनो, जाऊया आता आपण. चला ये माकडा,
अरे वाघ्या इकडे आला होता नाही का?
चला इकडनं चल की थोडे तेवढे ट्रेकिंग करू तुझं. अरे ते निवडणुकीचं बोलू नको, माझा व्हिडिओ चालू इथं सांगतो तुला.
सांग की.
नंतर एडिटिंग केलं नाही, हे केलं नाही म्हणशील आम्ही का ते नंतर बोल.
व्हिडिओ करू नको.
बोलायचं टाइम आहे का आता? इथं आली कशासाठी आपण? डेंजर आहे खडा, डेंजर आहे भावांनो, खडा आहे खडा. अहो महाराज, महाराजांचं कुठं आहे काय काही नाही की आता ढासळवलंय आम्ही इथंच आता.
दगड कुठं मारलायस म्हणून
कोणाला म्हातारा मारलं? चला जाऊया, चला भावांनो. तर भावांनो, आता आपण आलोय सदरेपाशी. ही आहे सदर बघा. चला आता जाऊया. बालेकिल्ला फिरलाय आपण पूर्ण, पण भावांनो बालेकिल्ल्यामध्ये बघण्यासारखं काहीच राहिलं नाही आता. चला जाऊया खाली आता.
उतरता येते का बरं आता फास्ट मध्ये?
हॅलो हॅलो हॅलो
राहुल काय फोनवर बिझी आहे, सौरभ पण फोनवर बिझी आहे. चला बाबा, जाऊया आपण.
हॅलो.
तिथे खतरनाक.
तिथनंच आमच्या माणसाला धरून धरून आणायचं आता, धरून धरून सोडायला पाहिजे खाली. भावांनो, आत्ता आपण
मला असं नाही सांगायला पाहिजे.
पूर्ण किल्ला बघून गड उतर लावली.
घेऊन येतो. मम्मीला नाही माझी वजन कमी करायला सांगितले. मम्मी म्हणणार घरात बसून रोज पळायला जातो, पण असलं काय लागू नकोस.
राजगडाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया आता तोरण्याच्या किल्ल्यावर.
आम्ही 10 पोळ्या खातो.
चला, बाय बाय. इकडं उतरायचं आहे, मगाशी इकडं वर चढलेलो कोणास.